नमस्कार मंडळी, स्नेहलता लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत पनीर अंगारा, जी ढाबा स्टाईल आपण बनवणार आहोत. हॉटेलमध्ये एवढं जाऊन खाण्यापेक्षा घरच्या घरी बनवा मस्तपैकी मी, आणि त्याला साहित्य पण फार कमी लागतं. तर बघा, मी इथे 2 टोमॅटो कापून घेतलेली आहे, छोटी होती. त्याच्यानंतर इथे तमालपत्र घेतलेलं आहे एक, नंतर 3-4 काळी मिरी घेतलेली आहे, लवंग घेतलेले आहे 2-3, नंतर काजू घेतलेले आहे 10-12, आणि इथे एक लाल मिरची घेतलेली आहे, 3 वेलच्या घेतलेल्या आहे आणि हा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. बस एवढ्या साहित्यातूनच आपल्याला वाटप करायचं आहे. त्याच्यानंतर इथे थोडंसं मी पनीर घेतलेलं आहे 100 ग्रॅम आणि आपल्याला थोडंसं आल्याचा तुकडा लागेल. बस एवढंच आपल्या. आता आधी आपण हे साहित्य सगळं भाजून घेऊया थोड्याशा तेलामध्ये. आपण कढईमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे, तापत ठेवलेलं आहे. आता आपण टोमॅटो घालूया याच्यामध्ये, दालचिनी घालूया, तेजपान घालूया, त्याच्यानंतर लवंग आणि मिरी घालूया, एक लाल मिरची घालूया, वेलची घालूया. आलं आपण तेलात नाही टाकणार आहोत, नंतर डायरेक्ट मिक्सरमध्ये वाटताना टाकूया. आणि थोडंसं आपल्याला जिरं घालायचंय. याच्याबरोबरच आपल्याला थोडेसे काजू पण घालायचे. आपण बघा इथे अजिबात लसूण कांदा वगैरे घालत नाहीये, म्हणजे जे लोक लसूण कांदा खात नाही त्याच्यासाठी छानच भाजी आहे पनीर अंगारा. आणि थोडंसं पटकन होण्यासाठी चिमूटभर मीठ घालत आहोत आपण. एक 5 मिनिटं आपल्याला शिजवून द्यायचे आहे ते वाफेवर. आता एक 5 मिनिटं झालेले आहे, आपले टोमॅटो पण नरम झालेले आहेत छान. आता आपण गॅस बंद करूया आणि एक थंड होऊन देऊया याला, आणि मग ते मिक्सरमधून आपण त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर याची वाट बघूया, जरा थंड होऊन देऊया. हे बघा, आपलं वाटण थंड झालेलं आहे मस्तपैकी आणि मी आता मिक्सरमध्ये घेतलेलं आहे. याच्यात आपल्याला कुठलीही कोथिंबीर घालायची नाही, फक्त एक आल्याचा तुकडा घालायचा आहे. याच्यात आपण कांदा नाही, खोबरं नाही, काहीच घातलेलं नाही. अगदी साधी सिंपल पद्धतीने आपण हा मसाला वाटणार आहोत. तर आता याची मी पेस्ट करून घेते. आता आपला मसाला वाटून झालेला आहे. थोडंसं आपण तेल घालूया आता फोडणीला. आता याच्यात आपल्याला काही वेगळं असं म्हणजे मोहरी वगैरे काही घालायची नाहीये. तर आता आपल्याला याच्यात थोडंसं जिरं घालायचंय.
थोडंसं जिरं घालायचं आपल्याला. आता आपलं जिरं तडतडलेलं आहे, तर आपण याच्यात थोडीशी कसुरी मेथी पण घालायची आहे. त्याच्यानंतर आपण आपला वाटलेलं वाटण घालायचं आहे. छान अशी आपली पेस्ट झालेली आहे, मस्त घालायची त्याच्यामध्ये. थोडासा याच्यात मसाला उरला, त्याच्यात थोडंसं आपण पाणी घालून आपल्याला थोडीशी हळद पण घालायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला थोडीशी लाल काश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे रंगासाठी. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. थोडीशी सिमला मिरची मी एक कापून जराशी मोठी घातलेली आहे. एक 2 मिनिटं आपल्याला चांगली त्याला वाफ येऊन द्यायची आहे. मसाला छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. एक 5 मिनिटं झालेली आहे, आपला मसाला पण छान शिजलेला आहे याच्यात. त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे त्याच्यामध्ये चवीनुसार. किचन किंग मसाला घालायचा आहे. छान आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे. नंतर मी थोडंसं जे पनीरचा तुकडा ठेवला होता तो आपल्याला थोडासा घालायचा आहे. म्हणजे मी थोडंसं पनीर वाचवलं होतं, त्याच्यातलं थोडंसं मी मॅश केलंय आणि ते पण मी याच्यात घालते. आता आपलं जे हे पनीर आहे ना, ते पनीर पण आपण घालूया याच्यामध्ये. आणि आता आपल्याला ग्रेव्ही किती पातळ पाहिजे त्याप्रमाणे आपण पाणी घालायचंय.
ही अगदी 2 माणसांना पुरेन एवढी भरपूर झालेली आहे. तोपर्यंत आता आपण एका साईडला कोळसा पण तापत ठेवूया. तोपर्यंत आपली ग्रेव्ही छान उकळते. बारीक गॅसवर छान शिजून द्यायची आहे आणि कोळसा तापत ठेवायचा आहे. आता आपण बघूया, एकदा चेक करूया आपला रस्सा पनीर अंगारा. हा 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 छान झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि जो मी कोळसा भाजलेला आहे तो त्याच्यात मी ठेवणार आहे वाटी. त्याच्यावर आपल्याला छान असं बटर घालायचं आहे आणि थोडासा हिंग आपल्याला घालायचा आहे आणि छान आपल्याला झाकून ठेवायचं आहे हे 5 मिनिटं. आता आपण काढून बघूया. हा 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 छान याचा सुवास सुटलेला आहे. याच्यात आपण हिंग आणि बटर याच्यावर घातलं होतं कोळशावर, त्याचा पण छान सुवास येतोय. आणि आता आपण थोडीशी कोथिंबीर घालूया याच्यावर आणि थोडंसं बटर किंवा तूप घालू शकता तुम्ही. छान असं आपण थोडंसं बटर घालूया. छान आपली भाजी तयार झालेली आहे पनीर अंगारा. कशी वाटली? करायला पण साधी सोपी आहे, खायला पण तेवढीच टेस्टी आहे. तर आता छान आपण मस्तपैकी डिशमध्ये सर्व करूया. हे बघा, मस्त मी डिशमध्ये काढून आणलेली आहे. आपला मस्त पनीर अंगारा तयार झालेला आहे आणि करायला सोपी आहे, खूप छान आहे. जी लोक लसूण कांदा खात नाही त्यांच्यासाठी तर अतिशय पौष्टिक आहे. आणि आपण नेहमी एरवी भाज्यांना लसूण कांदा वगैरे वापरतो, तर ह्यावेळी लसूण कांदा न वापरता ही पनीर अंगारा भाजी केलेली आहे. तर कशी वाटली? ढाबा स्टाईल केलेली आहे, तर नक्की तुम्ही करून बघा आणि नक्की कमेंट करा, लाईक करा मैत्रिणींनो. आणि मी आता खाऊन बघते, टेस्ट तर करायला पाहिजे. हा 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 मी थोडंसं खाऊन बघते. याच्याबरोबर तुम्ही रोटी खा किंवा तुम्ही नान खा, काही पण खाऊ शकता, चपाती पण खाऊ शकता, चपातीबरोबर पण छान लागेल. मी आता टेस्ट करते.
खूप छान झालेली आहे. तुम्ही पाहिजे तर याच्यावर वरून तूप किंवा थोडंसं बटर पण असं घालू शकता. खूप चवीला भारी लागणार आहे. नक्की करून बघा. सोपी आणि साधी आहे रेसिपी. कांदा लसूण न वापरता आपण ही रेसिपी केलेली आहे. करायला सोपी आहे. बाय बाय, धन्यवाद. बघताय काय, घ्या करायला आता रेसिपी.